नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
पिंपरी चिंचवड अंमली पदार्थ विरोधी पथकाने पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयाच्या मुद्देमालासह एका आरोपीला ठोकल्या बेड्या. सदरची धाडसी कारवाई दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगवी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळे सौदागर परिसरात करण्यात आली. आरोपीकडून दहा किलो एकशे अडतीस ग्राम गांजा, दोन मोबाईल, एक टीव्हीएस ज्युपिटर दुचाकी असा एकूण पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस N D P C act आठ क वीस ब दोन ब एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे वृत्त आहे. पोलीस प्रेस नोटच्या माहितीप्रमाणे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रमजी गायकवाड, पोलीस अंमलदार जावेद बाग सिराज, किशोर परदेशी, मयूर वाडकर, प्रसाद कलाटे, गणेश खरपे व विजय दोंडकर हे सांगवी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळे सौदागर भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना प्रथम रेस्टो बारच्या समोर पाण्याच्या टाकी कंपाऊंड शेजारी रस्त्याच्या कडेला पोलीस अंमलदार विजय दौंडकर व प्रसाद कलाटे यांना एक इसम टीव्हीएस ज्युपिटर या दुचाकी गाडीवर पाठीवर सॅक बॅग, गाडीचे पुढील बाजूस ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन थांबलेला दिसला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव हरीश मगन सोनवणे, वय सत्तावीस वर्ष, राहणार काळभैरव नगर, यशस्वी हाऊसिंग सोसायटी, फ्लॅट क्रमांक बारा, पिंपरी गाव, पिंपरी, पुणे, मूळ राहणार शिरपूर वरवाडे, सावंतमाळी चौक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे असल्याचे सांगितले. त्याला तेथे थांबण्याचे कारण विचारले असता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्याचे वागणे संशयास्पद असल्याने त्याची झडती घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे दहा किलो एकशे अडतीस ग्राम गांजा, दोन मोबाईल, एक टीव्हीएस ज्युपिटर दुचाकी असा माल मिळून आला. वरील मुद्देमाल पंचासमक्ष पोलिसांकडून जप्त करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त माननीय वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा एक माननीय विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा दोन माननीय बाळासाहेब कोपनकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रमजी गायकवाड, पोलीस अंमलदार श्री जावेद बाग सिराज, किशोर परदेशी, मयूर वाडकर, प्रसाद कलाटे, गणेश करपे, विजय दौंडकर यांचे पथकाने केली आहे. maymauli news चॅनलसाठी उपसंपादक वैजनाथ पाटील मुगावकर, जिल्हा.